विश्वत 24 न्यूज हरपला आपके साथ महेश साहेब तुम्ही इंदापूर विधानसभेचा अपक्ष उमेदवार मुल्ल लढताय काय जनतेला आवाहन कराल तुम्ही सर तर नमस्कार आज खऱ्या अर्थानं इंदापूर तालुक्यामध्ये सह महाराष्ट्र सर मध्ये विधानसभेचं या ठिकाणी मतदान आहे आणि खूप आनंदानं खूप उत्साहानं सगळे नागरिक बंधू भगिनी त्या मतदानामध्ये या ठिकाणी सहभागी होत आहेत मी माझं या ठिकाणी मतदान करण्यासाठी माझ्या गावी या ठिकाणी आलो होतो आपण पाहता असाल किती प्रचंड उत्साह लोकांचा मतदान करण्यासाठी जागरूकता या ठिकाणी नागरिकांमध्ये आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं मी उमेदवार देखील आहे या दोन्ही गोष्टी जर बघितल्या हे माझं गाव आहे त्यामुळे इथलं वेगळं नातं वेगळं प्रेम आपुलकी भावना एकामेकाच्या खूप छान राहतात आणि मला नि निश्चित विश्वास आहे की इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही एकदर तुम्ही सकाळपासून दौऱ्या करताय ठिकठिकाणी कसा तुम्हाला एकदम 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 खूप चा, एक चांगला मी तर तुम्हाला सांगितलं मी सकाळी साडेसहा वाजता बादलवाडीमध्ये बादल होतो आणि साडेसहा वाजल्यापासून पूर्ण निकळसवालचं नगर गट त्यानंतर तुम्हाला सांगतो मी सनसर लासुरणे लाकडी निंबोडी बोरी काजळ आणि बिगवण डिक्सळ बिगवण स्टेशन असंच तक्रारवाडी बऱ्याच बूथमध्ये गेलो सगळीकडं आमच्याकडं नेते मंडळी कमी आहेत सर्वसामान्य जनता आणि सर्वसामान्य माझे वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनी यांच्यामुळं परिवर्तन विकास आघाड्याचा उमेदवार म्हणून मी जी उभा आहे यांच्या आशीर्वादानं माझा शंभर टक्के विजय निश्चित आहे असं मला राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा